नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आठ ऑगस्ट आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊन येत असतो, आपले important I M P question घेऊन येत असतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, जर आपण नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थीला मदत होऊ शकते आणि खास मराठी विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. ठीक आहे, कालचा प्रश्न असा होता, कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट आणखी सहा महिन्यांसाठी वाढवण्यात आली आहे? तर उत्तर होतं मणिपूर, हे त्याचं उत्तर आहे, लक्षात असू दे. आजचा पहिला प्रश्न, पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव पंचवीस कोणत्या देशात झाला आहे? मित्र हो, पाहायला गेलं तर भारत देशात झालेला आहे. कार्यक्रमाची थीम होती सप्तसूर सात राष्ट्रे एक सूर. ठीक आहे, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाला. भारत मंडपम, नवी दिल्ली. उद्घाटन भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी केले. आयोजक भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद. कार्यक्रम घोषणा पी एम नरेंद्र मोदी यांनी केली होती सहाव्या बिमस्टेक परिषदेत थायलंडमध्ये, लक्षात ठेवा. सहभागी देश भारत आहे, बांगलादेश आहे, भूतान आहे, म्यानमार आहे, नेपाळ आहे, श्रीलंका आणि थायलंड. एकूण एक देश, दोन, तीन, चार, पाच, सहा, एकूण सात देश आहेत, लक्षात ठेवा बिमस्टेकमध्ये. पुढं दुसरा प्रश्न, नीती आयोगाने India Electric Mobility Index I E M I यांची कितवी आवृत्ती अलीकडे पाच ऑगस्ट पंचवीस रोजी प्रकाशित केली आहे? मित्रांनो, प्रश्न सुंदर विचारलेले, लक्षात ठेवा. पाच ऑगस्ट रोजी ती आवृत्ती जाहीर केली तर कितवी आहे? तर लक्षात ठेवा, पहिली आहे, दुसरी आहे, तिसरी आहे, चौथी, तर उत्तर आहे पहिली आवृत्ती आहे. ही लॉन्च कार्यक्रम कार्यक्रमात नीती आयोगाचे सदस्य राजीव गौबा, प्रमुख कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम, औद्योगिक मंत्रालयाचे सचिव कमरान रझवी आणि ओ पी अगरवाल, सुरेंद्र सिंहा सिन्हा उपस्थित होते. ठीक आहे, तारीख पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवारी. Indian Electric Mobility Index I E M I चोवीस रिपोर्ट आणि टूलचे शॉर्ट लॉन्च. उपस्थिती नीती आयोगाचे उच्च पदाधिकारी आणि संबंधित मंत्रालयाचे अधिकारी उपस्थित होते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, ऑपरेशन मुस्कान एक्स I मोहीम मुख्यतः कोणत्या उद्देशासाठी राबवली जाते? ठीक आहे, तर लक्षात ठेवा, हरवलेली, पळून गेलेली जी शोषित मुले शोधून त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी ही ही जी मुस्कान आहे योजना, ऑपरेशन मुस्कान, ही सुरू करण्यात आलेली आहे. इन डिटेल थोडं शॉर्टकट पाहूया. ऑपरेशन मुस्कान मंत्रालयाबाबत एक राज्य पातळीवरील महिनाभर चालणारी मोहीम, सामान्यतः जुलैमध्ये, ज्यात तेलंगणा पोलीस मंत्रालय, C W C S, S G P U, N C P C R, विविध विभाग, W C D, labour, health व एन जी ओस एकत्र येऊन गुम झालेले व ट्रॅफिक केलेले व बालश्रमात गुंतलेले मुलं शोधून काढतात, पुनर्वसन करतात, कुटुंबात पुन्हा एकत्र करतात. दोन हजार पंचवीसमध्ये सात हजार सहाशेपेक्षा जास्त अचूक संख्या सात हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मुलांची रेस्क्यू करण्यात आली, ज्यात बॉईज होते सात हजार एकशे एकोणपन्नास आणि गर्ल्स होत्या पाचशे एकोणतीस, लक्षात असू दे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन चौथा, दरवर्षी हातमाग दिवस खालील कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर मित्र हो, लक्षात ठेवा, सात ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. राष्ट्रीय हातमाग दिवस सात ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. भारतातील पारंपरिक हातमाग उद्योगाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी, हातमाग कामगारांचे योगदान लक्षात घेण्यासाठी हा दिवस पाळला जातो. सात ऑगस्ट एकोणीसशे पाच रोजी सुरू झालेल्या स्वदेशी चळवळीच्या स्मरणार्थ हा दिवस आपण निवडण्यात आला आणि दोन हजार पंधरा पासून भारत सरकार हा दिवस साजरा करत आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. पाचवा प्रश्न, कर्णधार रोहित शर्माच्या जीवनावर आधारित असून लेखक कोण आहेत? आता ते पुस्तकाचं नाव मित्र थोडंसं माझ्याकडून झालेलं आहे, तो आर कौशिक हे त्या लेखकाचे आहे आणि कर्णधार रोहित शर्मा यांच्या जीवनावर आधारित आधारित एक पुस्तक आहे, लक्षात ठेवा. आणि त्या पुस्तक जर पाहायला गेलं तर ते पुस्तकाचं नाव आहे the rise of the hitman. काय प्र काय the uh the rise A T H E R I S E, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऑफ the hitman पुस्तकाचं नाव आहे. मित्र थोडंसं इथं राहिला पुस्तक the hitman, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुस्तकाचं नाव आहे हिटमॅन. ओके, आणि या पुस्तकाचे लेखक आहेत आर कौशिक आहेत, हे लक्षात असू दे. ठीक आहे, One Century of the Not Enough Sourav Ganguly यांचं पुस्तक आहे, है ना, लक्षात ठेवा. सगळे इम्परफेक्ट म्हणजे कोण, संजय मांजरेकरांचे. No Spin my autography autobiography Shane Warne, Mind Master Vishwanath Anand, The Test of My Life Yuvraj Singh, a कुट a Kutti Cricket Story R Ashwin, All Round View Imran Khan, Faster Than Lightning My Story Usain Bolt, है ना, रा राफा माय स्टोरी राफेल नदाफ, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि Undisputed Truth My Autography Michael Mike Tyson. इतर लोकांची सुद्धा पुस्तकं महत्त्वाचे आहेत. The Rise of the Hitman Rohit शर्माच्या जीवनावर आधारित पुस्तक, लेखक आहे आर कौशिक, लक्षात ठेवा. पुढे सहावा प्रश्न, किती राज्यांमध्ये प्रधानमंत्री एकता मॉल्स उभारण्यात मान्यता मिळाली आहे? तर किती ठिकाणी मान्यता मिळालेली आहे असा प्रश्न विचारलाय. तर सत्तावीस ठिकाणी, लक्षात ठेवा, सत्तावीस राज्यामध्ये प्रधानमंत्री एकता मॉल्स उभारण्यात मान्यता मिळाली आहे.
भारत सरकारने वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट उपक्रमाअंतर्गत चार हजार सातशे शहाण्णव कोटी रुपये मंजूर. उद्देश स्थानिक उत्पादने, जी I tag असलेली उत्पादने, हस्तकला यांना प्रोत्साहन देण्यासाठी रिटेल जागा उपलब्ध करून देणे, स्थानिक रोजगार वाढवणे. महाराष्ट्राला एकशे पंच्याण्णव पॉईंट चौदा कोटी रुपये नवी मुंबई येथे मंजूर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यासाठी एक वेगळा पदार्थ आहे. उदाहरणार्थ पुणे असेल तर टोमॅटो आधारित उत्पादने, असे प्रत्येक जिल्ह्यासाठी एक पदार्थ असणार आहे आणि तो तो विकला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. पुढे सातवा प्रश्न, अलीकडे कितवा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा संपन्न झालेला आहे? मित्रो, कितवा पुरस्कार आहे असं विचारलंय तर एकसष्टावा पुरस्कार आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे भेरा, दिग्दर्शक आहे श्रीकांत प्रभाकर भेरा, अभिनेता अमय वाघ, जुग्गू आणि जुलियट, अभिनेत्री रिंकू राजगुरू आशा पिक्चरसाठी मिळालेला आहे. ओके, पुढं आठवा प्रश्न, भारताला त्याचे सोळावे Airbus C two twenty two nine five लष्करी वाहतूक विमान खालीलपैकी कोणत्या देशाकडून मिळाले आहे? तर ते स्पेनकडून मिळालेलं आहे. भारताने Airbus Airbus C two two nine five प्रकारचे सोळावे लष्करी वाहतूक विमान स्पेनकडून प्राप्त केले आहे. विमानाचा वापर विशेषतः लष्करी जवान साहित्याच्या जलद वाहतुकीसाठी होतो. C two nine five two ninety five विमान लांब पल्ल्याच्या ऑपरेशनसाठी उपयुक्त आहे. एकूण छप्पन विमानापैकी चाळीस भारतात तयार करण्यात येणार आहेत, लक्षात ठेवा. ओके, पुढं नववा प्रश्न, आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस पासून आजपर्यंत किती वर्ष पूर्ण झालेली आहेत दोन हजार पंचवीस मध्ये? कशासाठी मित्र हो? तर लक्षात ठेवा, भारत छोडो आंदोलनासाठी. ठीक आहे, भारत छोडो आंदोलनासाठी किती वर्ष पूर्ण झालीत असा प्रश्न विचारलाय तर टोटली त्र्याऐंशी वर्ष पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, इथं लिहायला पाहिजे. भारत छोडो आंदोलन आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, जे आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी झालं आणि आज त्याला पंचवीस मध्ये त्र्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहे. भारत छोडो आंदोलन, क्विट इंडिया मुवमेंट एक महत्त्वपूर्ण स्वातंत्र्य चळवळ होती. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईतील गवालिया टँक मैदानावर आता ऑगस्ट क्रांती मैदान सुरू झाली. महात्मा गांधी यांनी करा किंवा मरा असा नारा दिला. आंदोलनाच्या माध्यमातून ब्रिटिशांनी भारत सोडावा अशी स्पष्ट मागणी करण्यात आली. इंग्रज सरकारने प्रमुख नेत्यांना अटक केली तर देशभरात आंदोलन उभं राहिलं आणि आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस एक आपल्या देशाच्या स्वातंत्र्याची खूप मोठी ठिणगी होती. दहावा, ऑस्ट्रेलियाची पर्यटन मोहिमेची ब्रँड अँबॅसेडर खालीलपैकी कोण बनले आहे? तर सारा तेंडुलकर बनलेले आहेत. सारा तेंडुलकर ऑस्ट्रेलियाच्या अकराशे चाळीस कोटी रुपये पर्यटन मोहिमेची ब्रँड अँबॅसेडर बनली. मोहिमेचे नाव कम अँड से जी डे असं नाव आहे. करार अकराशे चाळीस कोटी रुपये एकशे तीस मिलियन डॉलर इतका लक्षात ठेवा, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सुरुवात ऑस्ट्रेलियन पर्यटन विभागाने केली. पर्यटकांना ऑस्ट्रेलियाच्या सहलीची योजना करण्यासाठी प्रोत्साहित करणे. ठीक आहे, सारा तेंडुलकर झालेल्या आहेत. अकरावा, देशात सर्वाधिक अवयदानाचा पुरस्कार, अवयदानांचा लक्षात ठेवा, अवयदान जे केलंय तर सर्वाधिक अवयदानाचा पुरस्कार यंदाचा कोणत्या राज्याला मिळालेला आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे तेलंगणा राज्याला मिळालेला आहे. मासळी उत्पादनात कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर पट आहे? गुजरात एक नंबरला आहे मित्र, दोन नंबरला तमिळनाडू, तीन नंबरला केरळ आहे, लक्षात ठेवा. पुढे मुंबई प्रो गोविंदा चषकाच्या सीझन तीन साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाला घोषित करण्यात आले आहे? तर क्रिस गेलला. पुढं चौदावा, भारतातील सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे व्यक्ती कोण ठरले आहेत? तर अमित शहा एक नंबरला लक्षात ठेवा, दोन नंबरला लालकृष्ण अडवाणी आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, एकाहत्तरवा चित्रपट राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेतेचा पुरस्कार कोणाला मिळाला? सर्वोत्कृष्ट अभिनेतेचा पुरस्कार म्हटलं तर राणी मुखर्जी यांना मिळाला. चित्रपट बारावी फेल, अभिनेता शाहरुख खान जवान आणि विक्रांत मेसी ट्वेल्थ फेल. ठीक आहे. पुढं सोळावा, असंघटित कामगार विकास आयुक्त पदावरून टिंबटिंब यांची बदली दिव्यांग कल्याण विभागाच्या सचिवपदी करण्यात आलेली आहे. तर तुकाराम मुंडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सतरावा, नुकतेच कोणत्या राज्यात ढगफुटी होऊन अनेक नागरिकांचा मृत्यू झाला आहे? उत्तराखंड राज्याचा. पुढे अठरावा, शेतीच्या कचऱ्यापासून बनवलेले पॅकेजिंग मटेरियल विकसित कोणत्या I I टीने केले आहेत? I I T मद्रासने केलेले आहे. पुढं युनेस्कोने आतापर्यंत जागतिक वारसा स्थळ म्हणून जगभरातील किती स्थळांना मान्यता दिलेली आहे? ठीक आहे, तर टोटल आहे बाराशे अठ्ठेचाळीस स्थळं. विसावा प्रश्न, पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार भारतीय महिला हॉकी खेळाडू टिंबटिंब यांना मिळालेला आहे. तर तो दीपिका यांना मिळालेला आहे, लक्षात असू दे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी लक्षात असू दे, त्रेचाळीसव्या लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळाला आहे? ऑप्शन आहे सुशील कुमार शिंदे, नरेंद्र मोदी, शरद पवार, नितीन गडकरी. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. मित्रो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाईम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.